अखेरकार फायनली शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची संपलेली आहे. कारण की आता 20व्या हप्त्याची तारीख ही राज्य शासना सॉरी केंद्र शासनाच्या माध्यमातून फिक्स डिक्लेअर करण्यात आली आणि त्याचबरोबर अर्थातच जे की नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो 7वा हप्ता येणार आहे तो देखील हप्ता आता पीएमच्याचा पाठोपाठ भेटणार आहे, हे देखील आता डिक्लेअर करण्यात आलं आहे. तर कोणत्या तारखेला भेटणार, कोणत्या टायमिंगला, कोणत्या किती वाजून किती मिनिटला, कोणत्या वारी भेटणार याची थोडक्यात माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घ्या. Do subscribe the my channel आणि हिट the like button आणि प्रेस the bell icon. पुढील व्हिडिओज बघण्यासाठी नक्कीच चॅनल देखील सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, कारण की येत्या काळात देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्या सर्वांना या चॅनलवरती बघायला भेटेल. तर आता सर्वतः तुम्हाला सांगू शकतो की एक प्रॉब्लेम जे की पीएम किसानच्या पोर्टलवरती सर्वतः शेतकऱ्यांना येऊ लागला आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांचे मेसेजेस आपल्याला आले की दादा आमचं जे की KYCचं स्टेटस आम्ही KYC करेल असताना देखील किंवा ॲक्टिव्ह असताना देखील तिथे आम्हाला काहीही दाखवत नाही. असं एका नाही बलकी भरपूर शेतकऱ्यांचे जेवढे पण शेतकरी बांधव आपल्या पोर्टलवरती जाऊन आपला KYC update आहे तिथे चेक करू लागले, तिथं कोणाचं नो दाखवू लागले, कोणाचं डीॲक्टिवेट दाखवू लागले, ॲक्टिव्ह दाखवत नाही लागले. आणि अर्थातच तुम्हाला सांगू शकतो की जर कधी तुमचं देखील KYCचं स्टेटस तिथे ॲक्टिव्ह दाखवत नसेल तर तुम्हाला 20वा हप्ता हा प्राप्त होणार नाही. हा प्रॉब्लेम भरपूर शेतकऱ्यांना राज्यातील तसेच देशातील येऊ लागले आणि हा नुसता पीएम किसानचाच नाही बलकी हा तुम्हाला सांगू शकतो की नमोचा देखील, कारण की पीएम किसानची तुमची KYC update active असेल तरच नमोचा देखील तिचे सर्व काही ॲक्टिव्ह का असतं, कारण की दोन्हींचे सर्व काही डॉक्युमेंट्स एकाच याच्या माध्यमातून साईटच्या माध्यमातून जोडले गेलेले असते शेतकरी बांधवांनो. तर तुम्ही माणसाने याचा काय सोल्युशन आहे, याचा काय मार्ग आहे, तर नक्कीच तुम्ही आसपासच्या CSC सेंटरला व्हिजिट करा, आपल्या KYCचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते नक्कीच बघा, कारण की तुमची लँड सीडिंग, eKYC आणि आधार सीडिंग हे जर कधी तिन्ही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह नसेल तर आता तुम्हाला पैसे भेटणार नाही, हप्ता आला तरी पेंडिंगला पडेल, कारण की ही DBT पोर्टलच्या माध्यमातून हप्त्याचं वितरण करण्यात येतं आणि थेट तुमच्या अकाउंटमध्ये ते थेट हस्तांतरित लाभ याच्या माध्यमातून येत असतं. आता शेतकरी बांधवांनो त्याचबरोबर जे की वार्षिक 30,000 रुपये अर्थातच येणारा पुढील हप्ता खूप जास्त भेटणार अशा काही न्यूज आणि हे बातम्या मागील व्हिडिओमध्ये देखील आपण याच्या संदर्भात उल्लेख केला होता, तर नक्कीच भेटणार की नाही तर तुम्हाला सांगू शकतो की उपराष्ट्रपती जे की आपल्या भारताचे उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांच्या माध्यमातून एका सभेतून भाषणातून बोलत असताना त्यांनी राज्य शासनाला अशी एक विनंती केली होती किंवा एक त्यांनी सल्ला दिला होता की जर कधी तुम्हाला खरोखरच शेतकऱ्यांची मदत करायची असेल तर नक्कीच पीएम किसानच्या निधीमध्ये अतिरिक्त वाढ करा आणि शेतकऱ्यांना द्या. परंतु अद्यापही असं काही शासनाने गंभीरतेने हे निर्णय घेतला नाही आणि कोणती याची अंमलबजावणी होताना अद्याप तरी काही दिसत येत नाही. तर सध्या तरी तुम्हाला 2,000 रुपये येणाऱ्या हप्त्याचे भेटेल. तर अर्थातच आता बरेच काही शेतकरी म्हणत असेल उगाचच कशाला बाकीचं बडबड करतो, तारीख ती सांग बरं, कारण की भरपूर शेतकऱ्यांच्या ह्याच कमेंट असतात. तर नक्कीच शेतकरी जसं की तुम्ही हेडिंगला बघितली की दिनांक 25 जून 2025 रोजी जे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या हस्ते या हप्त्याचं वितरण करणाऱ्या अशा न्यूज आता इथे येऊ लागल्या. परंतु तुम्हाला सांगू शकतो ही तारीख फिक्स नाही शेतकरी बांधवांनो. आता मी जी तारीख सांगणार आहे तीच तारीख तुम्हाला सांगू शकतो तो की फिक्स असणार आहे. 27 ते 28 जून 2025 या दोन तारखेच्या दरम्यानच तुमच्या अकाउंटमध्ये जे की पीएम किसान सन्मान योजनेचा जो की येणारा 20वा हप्ता अर्थातच 2,000 रुपये तुम्हाला भेटणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना मागे 16, 17 असे की हप्त्याचे पैसे भेटले त्यांना 8 ते 9 हजार रुपये तिथे भेटणार, सॉरी 8 ते 10 हजार रुपये त्यांना तिथे भेटणार आहे. कारण की असं मैंने केंद्रीय कृषी मंत्री शिवराजजी चौहान यांनी सांगितले, मागील सर्व हप्त्याचे राहिलेले रखडलेले पैसे देखील नमोच्या 20व्या हप्त्याबरोबर त्यांना तिथे भेटणार आहे. आता अर्थातच सॉरी PMच्या हप्त्याबरोबर त्यांना ते भेटणार आहे. आता पुढील हप्ता जे की नमोचा कधी भेटणार, कारण की याचे देखील प्रतीक्षित शेतकरी आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की ज्यावेळेस PM किसानचा हप्त्याचं वितरण करण्यात येते त्याच्या दुसऱ्या किंवा त्याच दिवशी जे प्रत्येक राज्य शासनाच्या माध्यमातून GR निर्गमित करण्यात येतो, त्याच्यासाठी तर निधीची सर्व काही जेवढी तरतूद आहे जवळपास 3,000 रुपयाच्या आसपासचा कोटीचा निधी हा राज्य शासनाला आहे की नमो शेतकरीच्या पुढील येणाऱ्या हप्त्यासाठी लागणार आहे. आता मागील काही निधीचं वितरण त्यांनी केलं होतं, तरतूद केलं होतं, परंतु ते वितरण होऊन गेलं. अप्रॉक्स 4,000 कोटीपैकी 3,000 कोटीचं वितरण होऊन गेलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की 30 जूनपर्यंत दोन्ही हप्त्याचं वितरण सुरळीतपणे तुमच्या अकाउंटमध्ये करण्यात येणार आहे, अशी माहिती आता सध्याच्या स्थितीला आहे की समोर आलेली, जे की शासनाच्या असो किंवा केंद्र शासनाच्या ज्या मेन संकेतस्थळाच्या माध्यमातून. आणि राहिली बाकीची गोष्ट 25 जूनला हप्ता वितरण होणार आहे, तर ही तारीख फिक्स नाही, परंतु जर कधी असं झालं कार्यक्रम जर कधी त्या दिवशी आयोजित करण्यात आला नरेंद्रजी मोदी यांचा जे की शिवनी येथे बिहार येथे शिवनीमध्ये करण्यात आलेला होता, तर नक्कीच त्या दिवशी देखील ते वितरण होऊ शकतं. परंतु 27 ते 28 तारीख ही नक्कीच हप्ता वितरणाची असू शकते. तर शेतकऱ्यांना व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच चॅनलला देखील सबस्क्राईब करा येत्या काळातील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.